Good morning.
Good morning.
तर गावाला निघालोय.
आम्ही निघालोय आज.
अं, दोन आठ दोन आठवडे झाले का?
हो.
दोन आठवडे झाले गावी नाही गेले. मी जाऊन आले, कारण तो माझ्या मीटिंग वगैरे होता, तर मी जाऊन आले, पण शेतावर नाही गेलेले. तर अं, नमस्कार मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे प्रतीक्षा हाडी ब्लॉगमध्ये. तर चला आता गावी जाऊया. थोडं थांबलोय. तर अं, आपल्या अं, ते गावी इंजिन आहे पाण्याचे, ते पंप आहे, त्याच्यात पेट्रोल घेऊन जायचं आहे. तर कॅन कुठं ठेवलं काही माहिती नाही. आबीला सांगितलं शोधायला, माझ्या मुलाला. तर अं, बघूया त्याचं शोधून किती वाजता येतो काय माहिती नाही. आज जरा लवकर निघालो. किती वाजले हो?
पावणे दहा.
परफेक्ट. हा,
पावणे दहा सदतीस झाले. नऊ सदतीस.
किती? पावणे दहा झाले, नऊ सदोतीस झाले.
नऊ सदतीस.
तर कधीच जाऊ कधीच जाऊ तरी पण दहा वाजलेच. <laughs> तर चला आज बघू आज जाऊन गावी काय आज तिकडशी आहे लोकेशन. आणि बघा <laughs> ड्रेस हे घातलाय आणि त्याच्यावर गजरे लावलेत गावंढळासारखे. हे बघा गजरे लावून घेतले. जाऊ द्या, हसतील तेव्हा हसतील लोक, पण गजऱ्यांची हाऊस असेच कोंबून जाण्यापेक्षा लावून घेतलेत. छोटे छोटे गाईची वासरे आहेत. पुढे पण भरपूर आहेत दोन तीन. आणि ते बसले किती भारी दिसतंय तांबड्या कलरचा, आणि तिकडे काळ्या कलरचा बसलाय मस्त की. एवढे भारी गजरे आहेत. ते बघा समोर, हे बघा. इकडे मस्त मस्त बसलेत असे. हे बघा उठला एक. जवळ जायला काय नाही, मारायची. <laughs> एक या दिली ना डुंबली लगे
जरा याला हे नूडल्स घेऊ का?
बघा.
एक नूडल्स घेऊ, एक केळी घेतो का?
हा हा. तर आणि त्या याच्या एवढं भारी माथ्यावर ये ना, खतरनाक. तिकडूनचा ता तांबडं हे आहे ना वासरू. हे बघा. अरे अरे हकलले आता इकडे सगळे. हे बघा एक जाग्यावर आले. भांडणं होतात की काय? अरे भांडू नका. हे बघा एक गाय आली बघा इकडे. हे बघा. आणि आम्ही कुडूसला पोहोचलोय. इकडे बाहेरूनच आज मागवतोय आज. ते बघा, ते मला वाटते वासरू दूध पिते. असं सीन बघायला लय भाग्य लागतात. आता तर ते मिळत नाही.
तर हे बघा मित्रांनो, आपण घरी पोहोचले इकडे. तर आले, पहिला साफसफाई केली, तरी पण इकडे खिडकी करायची राहिले. आणि फुलं बघा, मागच्या वेळेला ते नेली होती दोन तीन वेळा खोडून, तरी पण कळ्या बघा किती झालेत. हे बघा पूर्ण कळ्या अशा पूर्ण भरलेल्या आहेत. तिकडं पण आहेत, पण आता लय कमी झाल्या, लय कमी म्हणजे लयच कमी. नाही, मागच्या वेळेला खूप होत्या. आणि खाली काही पडलेल्या नाहीत जास्त, थोड्याशा पडलेल्या आहेत. तर इकडं आपण आता आवरून घेऊ थोडंसं. बा बाहेरूनच पार्सल आणलं होतं कुडूसरून, तर आता खाऊन घेऊ. हातपाय धुते पहिला. हात तरी बघा माती मातीचे इथले पूर्ण. चला नंतर शेतावर जाऊ आपण. हे बघा इकडे आले शेतावर. तर आता साहेब गेले तिकडे सामान घेऊन, मी पण जाते साहेबांच्या बरोबर. आपण इकडे काट्या वगैरे काढून घेतले. हे बघा, हे काट्या वगैरे काढून घेतले. साहेब गेले तिकडे पटापट. ते बघा काय हो तुरी पडल्यात तर तिकडे. हे बघा आंबा आपले कसे झाले दाखवते तुम्हाला. तर हे बघा आंबे आपले. हे
ते नंतर
आ
पहिला तिथे जाऊन
हां चला. हे बघा आंबे आपले पूर्ण पाणी आता त्यांना कमी पडले, तर पहिला पाणी द्यायला लागेल पूर्ण. असं आपण या वेळेला पूर्ण ग याच्यात गेलेत गवतामध्ये आंबे पूर्ण. इथला आंबा वाटतं सुकला वाटतं, मग काय इथला आंबा सुकला. एक एक इथे राहिलाय इथला, एक इथला पण आंबा झाला मेला वाटतं आंबा इथला. मग काय हे बघा तूर पडले इकडे खाली, फुलं आलेत आणि तुरीची अवस्था थोडीशी नाजूक वाटते. तर हे बघ किती फुललेत. अजून काय शेंगा काय पडलेल्या नाहीत, खूप उशीर लागेल शेंगा भाजायला.
पार गेला पाण्याचा,
हां
फार खाली गेला पाणी.
आटली
मग ते काही जास्त दिवस राहणार आहे का?
तर पाणी आटले, बघू आपण तिकडनं. यावर्षी तर एवढा पाणी होता, एवढा पाणी, हे शेत पण अजून आ
भिजले की बघ माती बघ कोसळली ते.
हो, पूर्ण भरलं आहे ते, मा माती भरली पूर्ण. तर आपल्याला तिकडनंच पाणी बहुतेक वा हे करायला लागेल आपल्याला. हे बघू आता थोडंसं जेवढं आपल्याला नेतं आहे आजच्या दिवशी, आणि नंतर मग बघूया. अजून वैलाला पाणी होतं, हे कसं काय एवढं भरले वाटतं ते चिखलात, गाल भरलं त्याच्यात. हे बघा साहेबाई इंजिन पाईप वगैरे फिट करायला लावलं आहे. आता इथूनच पाईप टाकायला लागेल. पाईप पहिला भरून घ्यायला लागेल. आता इथून आपली एखादे इथून चालू होईल. आता किती दोन तीन महिने तर आपल्याला एक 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 दोन दोन आठवड्यांनी येऊन पाणी द्यायला लागेल. मे महिन्यात जास्त आपली क हे होईल, तर त्या त्याचा पण जुगाड काहीतरी करायला लागेल. मला वाटते जर आपल्याकडं पैशांची व्यवस्था चांगली झाली तर एक मोठी टाकी आणून सिंचनचा हे करून टाकू, म्हणजे कसा महिनाभर तरी बघायला नाही लागला पाहिजे. हां, कारण तर येण्या जाण्यातच जास्त हे होतो खर्च. तर माझं मत आहे इंजिन आणलं आहे, इंजिन हे करून ना पाईप भ टाकी भरून घ्यायची. काय हो, टाकी भरून घ्यायची ना सिंचन करून टाकायचं. हां, ते परवडेल आपल्याला.
दोन दोन महिने बघायला नाही लागत.
हां, दोन दोन महिने बघायला नाही लागणार.
दोन दोन महिने वगैरे एक महिना आला का हे करायचे.
एक जरी एक महिन्यातून एकदा येऊन ना टाकी भरली तरी पण पुष्कळ आहे ना, किंवा पंधरा वीस दिवसातून आला तरी पण होईल आपल्याला. आठवड्यानी म्हणजे आपल्याला खूपच हे होतं आहे. आणि आं आंबे काय आता जगलेत, त्यांना फक्त आता कटिंग खत बीत लावून ना थोडेसे मोकळे करायला लागतील गवत. आणि इंजिन इकडून तर सगळं अंधार अंधार दिसत असेल. इंजिन स्टार्ट करून बघितला, झाला, एका याच्यातच झाला. तर आता ना पाईप आणायचे आहेत. पाईप आम्ही आणले नाही अगोदर, कारण तर इंजिन स्टार्ट नाही झाला, उगाचच पाईप सोडून फायदा नाही, म्हणून पाईप काय घेऊन नाही आलो. आता पाईप घेऊन येऊ, मस्तपैकी पाईप जॉईन करून लगच्या लगेच पाणी देऊन ना मोकळं करायला लागेल. तुम्ही तिथून गाडीतून ना इकडं खाली का टाकून द्या ते. तर हे बघा आता पाईप तिकडनं घेऊन आले, अडचण होती म्हणून केलं तर मी तिकडे तिकडे शेतामध्ये बेणीला येऊन ना करायला लागले. आणि हां मित्रांनो, माईक लावलेला नाही, कॅमेरा पण आपला वाकडा तिकडे गवतातून होतो पूर्ण. ते बघा तिकडे साहेबाई पसरवायला घेतलं आहे आणि मी इथे पाईप टाकला आहे, आपलं इंजिन इकडे आहे. तर चला मी मी पण थोडंसं पाईप पसरवून देते म्हणजे पटापट होईल. आणि मी काय व्हिडिओ करत बसणार नाही आता पटकन, नाही तर रात्रीचे खूप अंधार होतो मग. आणि आता पाहिजे तसं मोकळं नाही, सगळीकडे गवत आहे शेतामध्ये. हे बघ आपल्या बोरीजवळ आलं आणि बोरं आपली सगळी पाडून नेल्यात सगळीच. हे बघा एक एक दुसरा कुठेतरी दिसतोय. हे बघा काट्या बिट्या आणल्या तिथं, पूर्ण मैदान केलंय. हे बघा त्याच म्हटलं एवढी बोरं होती, दिसतात का त्याला थोडी तरी, कुठेतरी एक दुसरा दिसतंय. हे बघा या काट्या दिसल्या काय, या काट्या सगळं पाडून नेलेत. हे बघा काय सांगायचं लोकांना खरंच, जो मेहनत करतो त्याला खायला पण ठेवत नाही असं झालंय. इकडे घेवड्याच्या पण शेंगा आहेत का नेल्यात काय माहिती, घेवड्याच्या पण शेंगा नेल्यात. तिकडे तो फुलला होता त्याचा बघू आपण लांबूनच. हे बघा मागच्या वेळेला आले तर इकडे पूर्ण अशा शेंगा भरलेल्या होत्या इकडे. तुम्हाला दिस या बघा आता ह्या कवळ्या कवळ्या ज्या शेंगा होत्या त्या तर वजून पिकायला पाहिजे होत्या ना. हम्म. अशी लोकांची आहे. ते बघा तिकडे त्या झाल्यात बोरीवर थोड्याशा पिकून सुकल्यात. लोक एवढी म्हणजे दुसऱ्याचंच शेता, आता आपण तिकडून येतो, एवढा लांबून येतो, मेहनत करतो कशासाठी? का आपल्या पण दोन पोरांना कुठली गोष्ट दोन खायला पाहिजे का नको घरातला आपल्या शेतातला. तो तिकडे भरपूर पिकलेत मस्तपैकी. इकडे बघायला लागलं सगळ्या शेंगा खुडून नेल्यात.
हे बघा, आपण पाईप पसरून घेतला आहे तिकडे. कमी आला होता तर साहेबांना परत पाठवला आणि पूर्ण पाय आता पूर्ण फायनल पसरून घेतलं आहे. इंजिन चालू करायचं का झालं काम आपलं. जे साहेब लागलेच पटापटा ते इंजिन चालू करून घेतो. मग लगेच आंब्यांना पाणी वगैरे इथंशी थोडंसं कमी पडतोय असं वाटतंय मला पाईप. साहेब तिकडं आपलं जॉईंट करतात, तर चला इकडे जाऊन बघू आपण जरा बिबोट्या आहेत का नाही, जरा चेक करून येते. असतील तर मग साहेबांना पाडायला सांगेल. हे बघा, इथून इथून रस्ता आहे. आता पडले असते गवताला गुतून. दिसत तर नाही काही खाली, तरी पण जाऊन बघू आपण. इकडनं लांब काहीच दिसत नाही. पोरांनी सगळं ऐकू खडबडलं ना, एवढी घाबरली. मला वाटलं काय झालं, सा सापाची भीती वाटते नंतर, दुसरं काय नाही. चला इथून चढून बघते. सगळे सगळे तो ओळगावले बघा, काहीच नाही राहिले. आहेत त्याच्यावर, नाही असं नाही, पण ते हिरव्या हिरव्या आहेत, पिकलेले काहीच नाही आहे, ठेवलेतच नाही. ते तिकडे दोन तीन दिसतात, ते जाऊन आम्ही खुडून येते. इकडूनच्या हे तर आहेत, काठी घेऊन आली तर पाडता येतील. फांदे तोडून बिडून टाकलेत सग. हे बघा, हे बघा कच्चे आहेत, हे बघा हे कच्चे आहेत आणि पिकलेल्या मला इथं दिसल्यात दोन. आणि आपली ती दुसरी विहीर इकडे आहे. हे बघा इथं इथे पिकलेलं आहे, ते बघा, हे बघा पिकलेलं आहे. दुसरे आहेत का इकडे पिकलेल्या? नाही, दोनच आहेत. चला साहेब पण लागले इंजिन चालू करायला तिकडे. मी आले होते बघायला इकडं. तिकडे इंजिन चालू केला, दोन तीन वेळा पाईप निसटले, तर घाईघाईमध्ये काय आपल्या चालू केल्या केल्या दाखवाय नाही जमलं. चार पाच आंब्यांना पाणी देऊन झालं आणि आठवण पटकन पडली की हां आपल्याला व्हिडिओ करायची आहे. तर हे बघा पाणी झालं आहे आता चालू. तर आता पटापट देऊन ना तिकडे पण त्या साईडला पण द्यायला लागेल इकडे. आता बघा पाच आंबे राहिलेत, एक तिथे लिंबूचं झाड आणि पेरूचे तिकडं असं दोन तीन ठिकाणी आहेत असं पाच सहा ठिकाणी. तेवढं देऊन पटकन त्या बाजून जाते, कारण तर त्या बाजून पण गवत भरपूर आहे. तिकडे ते दिसत नाही ते गवतामध्ये, इकडे ते मोकळे तरी हेच वाटतात, पण तिकडे मोकळे नाही वाटत. तर असं थोडं थोडं भरून घेते जे त्यांचे आले आहेत ते केलेले आले म्हणजे हे खड्डे केलेले ते भरून घेते एकदा एकदा. तर हे बघा पाणी बघा केवढंसं राहिला त्याच्यात, हे बघा. आणि त्याच्यात छोटे छोटे फिश पण आहेत. आता अंधार झाल्यामुळं दिसत नाही. ऐको मुंग्या आहे तिथे पूर्ण. तर बघा याच्यात छोटे छोटे फिश आहेत. मग असे मस्तपैकी पाणी थोडंसं कमी झालं होतं तर टन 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 उडत होते पाण्याच्या ह्याच्यावर. पाईप गुंडाळायला साहेब ते बघा तिकडे, हे बघा. आणि अंधार झाल्यामुळं आता काही एवढं काही एवढं खास दिसत नाही झुमिंग. तर चला मी जाते तिथे पाईपाजवळ, साहेबांना म्हणते द्या उचलून, मी घेऊन जाते पटापट. एक पाईप नेऊन ठेवते तिकडं, पाईपाची पिशवी. लवकरात लवकर म्हणजे घरी पण जाऊन ना आवरायला लागेल. आवरायला काय आंघोळ वगैरे काय दुपारचं आणलेलं तेच <laughs> दोघांना संपलं नाही, बाकीचं आहे तरी पण बनवायला लागणार आहे. ते तिथे डॉगी आहेत त्यांना दुपारी थोडंसं बनवलं होतं, ते आता खाल्ले पण असेल, आता परत रात्री बघणारच. हे पाईप मला गुंडाळता येत नाही. हे बघा साहेबांच साहेब असे गुंडाळतात त्याच्यामुळं मला जमत नाही आहे ते हातावर घेऊन ना. तिकडे बघा साहेब बघा कसे गुंडाळतात पाईप. हे बघा आता.